करगणीतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणात चार आरोपी अटकेत. करगणी येथे एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या धक्कादायक प्रकरणात आटपाडी पोलिसांनी चार आरोपींना अटक केली असून सध्या तपास वेगाने सुरू आहे. पोलिसांनी आरोपींकडील मोबाईल फोन्स आणि घटनास्थळावरील डीव्हीआर मशीन जप्त करून ते न्यायवैज्ञानिक प्रयोगशाळा कोल्हापूर येथे पाठवले आहेत. सदर प्रकरणात आटपाडी पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे सात, तीन पाच, चौसष्ट दोन ए एम, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर आणि पोक्सो कायद्याच्या कलम चार सहा आठ अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास विटा पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस उपनिरीक्षक कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. पोलीस प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार या प्रकरणात कुठल्याही प्रकारचा राजकीय दबाव नाही. तपास पूर्णपणे निपक्षपातीपणे केला जात आहे, असे पोलिसांनी स्पष्ट केले आहे. दरम्यान या प्रकरणाशी संबंधित एक ऑडिओ व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली असून त्यामध्ये एक खाजगी इसम पोलिसांचे नाव घेऊन आरोपी न करण्यासाठी समोरील व्यक्तीकडून पैशाची मागणी करत असल्याचे ऐकायला मिळत आहे. या क्लिपची दखल घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, भारतीय पोलीस सेवा यांनी या प्रकरणाची सखोल कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणात कोणी पैसे मागितले आणि कोणाकडून मागणी झाली याचा तपास सुरू असून लवकरच या संदर्भात अधिकृत कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती आटपाडी पोलिसांनी दिली आहे.
नमस्कार, मी Vipul Patil, S D P O Vita. Atpadi police स्टेशनमधील करगणी येथे एका अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार करून आत्महत्येस प्रवृत्त केलेबाबत गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास हा विटा पोलीस स्टेशनमधील महिला P S I Kamble madam ह्या करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये चारही आरोपींना अटक करण्यात आलेले आहे. त्यांचे मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. मोबाईल हे फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आलेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाचा किंवा कोणत्याही राजकीय व्यक्तीचा दबाव नाही आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा निपक्षपणे होत आहे. सध्या सोशल मीडियावरती एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यामध्ये सदर गुन्ह्याच्या अनुषंगानं एका खाजगी इसमाने पोलिसांचं नाव घेऊन सदर गुन्ह्यामध्ये आरोपी न करण्याबाबत पैशाची मागणी केलेली आहे. सदर बाब ही वरिष्ठांना निदर्शनास आल्यानंतर माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांनी सदर ऑडिओ क्लिपची सखोल चौकशी करून अहवाल सादर करण्यास सांगितलेले आहे. त्याप्रमाणे सदर ऑडिओ क्लिपचा त्यामध्ये कोणी पैशाची मागणी केली, कोणाकडे पैशाची मागणी केली याचा सखोल तपास केला जाईल. ऑडिओ क्लिपचं व्हेरीफाय केलं जाईल आणि त्यानुसार कोणी दोषी आढळल्यास त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. धन्यवाद.